PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
विधानसभेच्या प्रचारादरम्यान जे काय विषय आहे की या तालुक्यातील पाठीमागच्या पाच वर्षात झालेली खिळखिळी अवस्था झाली, जे व्यवस्था बिघडली, त्या व्यवस्था परत रुटीनमध्ये जे आबासाहेबांनी पूर्वी केलेले काम, आबासाहेबांनी ठेवलेली शिस्त, या शिस्त भंग झालेला आहे. या शिस्तभंगाचे इथून पुढच्या पाच वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात आमदारकी या यांच्या रुटीनमध्ये आणण्याचं काम करण्यासाठी आपण या डॉक्टर बाबासाहेब देशमुख या यांना आपण आमदार करूया आणि या तालुक्याची शिस्त लावूया. या शिस्तीचं एक उदाहरण सांगतो भैयासाहेब, आम्ही गेल्या कोरोनामध्ये या मेडसिंगीमध्ये एक फार मोठं हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल चालू करत असताना कोरोना सेंटर म्हणून आम्ही हॉस्पिटल चालू केलं. तर ते कोरोना सेंटर चालवत असताना या मेडसिंगी नगरीतील लोकांना माहित आहे की बाबा आम्ही चांगल्या पद्धतीनं एक तीस ऑक्सिजन बेड तयार केले आणि तीस ऑक्सिजन बेड तयार करत असताना लोकांची सेवा एक चांगल्या पद्धतीने करत असताना मेडसिंगी गावातील लोकांना अगदी काळजीपूर्वक माहित आहे की ते बंद करण्याचं काम या चुकीच्या माणसांनी केलं. हे इथून पुढच्या काळात अशी चुकीची माणसं या राजकारणाच्या पटलावरून बाहेर गेली पाहिजे, एवढंच मी विनंती करण्यासाठी मेडसिंगी गावातील ग्रामस्थ बंधू भगिनींना अगदी विनंती करणार आहे की बाबा आपल्या आरोग्याची काळजी करायची तर राहिली की जेणेकरून कोरोना कोरोनाच्या पिरियडमध्ये याने पन्नास लाख मेडसिंगीला, पन्नास लाख सांगोल्याला असे दोन ठिकाणी एक कोटी रुपये निधी दिलता, एक रुपयाचंही साहित्य आलं नाही. मित्रांनो, तो त्यांना आपल्या आरोग्याची आता आतापर्यंत एवढी महामारी एवढी मोठी कधी झाली नव्हती. महामारीमध्ये आपल्या आपला जीव वाचणं, आपला जीव राहणं हे सगळ्यात महत्वाचं काम होतं. त्यावेळेला माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यानं एक बाबा कोविड सेंटर चालू केलं. ते कोविड सेंटर सुद्धा कसं बंद करायची व्यवस्था तुम्ही डोळ्याने बघितले, कारण सगळ्यांना माहित आहे. तसंच भैयासाहेब, मी या मतदारसंघातून जिल जवळा जिल्हा परिषद गटातून उभा राहण्याच्यासाठी प्लॅनिंग करत होतो. त्यावेळेला या मेडसिंगी गावातील जे काही छोटे छोटे रस्ते हे बाबा लोकांना वाडी वस्तीवर जाण्यासारखी साठी प्रचंड अडचणी होत्या, तर तिथं मुरमीकरण खडी खडीकरण करण्याचं काम करण्याचं एक ध्येय बाळगून या मेडसिंगी गावात काम करत असताना ते काम पण न होऊ देण्याचं काम न काम होऊन देण्याचं हे काम या येथील या तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी हो केलं. हे तुम्हाला अगदी आठवण म्हणून सांगा सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. तर या लोकांना जे काय व्यावसायिक विकास करायचा आहे तो व्यावसायिक विकास करायचा आहे, त्या विकासामधून त्यांना चार पैसे मिळवण्याचा हेतू आहे. हे आपलं काम होतंय. आज मला सांगा, हे हॉस्पिटल किती मोठं हॉस्पिटल आहे, तर या हॉस्पिटलमध्ये या सर्वसामान्य गरीब लोकांचं ऑपरेशन असेल किंवा जे काही इमर्जन्सी असतील त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी व्हायला पाहिजे होत्या. तर आज तिथं स्टाफ नसल्यामुळे आज छोट्या एक दोन स्टाफ आहे. आता मला वाटतं मी माहिती घेतली, एखादा दुसरा स्टाफ आहे, गोळ्या दिल्या जातात. पण या भागात भैयासाहेब एवढं मोठं हॉस्पिटल आहे की या इथून पुढच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून राज्य सरकारला, राज्य सरकारकडून हे आरोग्य स्टाफ द्यावा जिल्हा परिषदला, जिल्हा परिषद मार्फत हे असे आरोग्य केंद्र या माझ्या तालुक्यामध्ये तीन आरोग्य केंद्र या एवढी मोठी हाय अशी पडून आहेत. तर इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेची आरोग्याची काळजी म्हणून एक आम्हाला स्टाफ देण्याचं काम इथून पुढच्या काळात तुमच्या माध्यमातून व्हावं, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. आणि टीका टिप्पणी करण्यासाठी भरपूर काय, पण वेळ कमी असताना मी जास्त काय बोलणार नाही. मित्रांनो, मेडसंगीकरांना एक मी विनंती करतो की मित्रांनो, तुम्हाला माहित आहे मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना विरोधी पार्टीच्या लोकांच्या सोबत मी पाच वर्ष काम केलं. पण मित्रांनो, चुकीच्या पद्धतीने काम करत असताना तो माझा स्वभाव नसल्यामुळं, चुकीच्या माणसाबरोबर काम करण्याची माझी इच्छा नसल्यामुळं मी तुमच्या समोर आज बाबासाहेबांच्या शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा देऊन मी आज तुमच्या सोबत तुमच्या सोबत इथून पुढच्या काळात माझं काम करण्याचं ध्येय आहे. तर मी तुम्हाला अगदी विनंती करून सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी करू.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.